नमस्कार, स्वागत करते मी तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजची आपली रेसिपी आहे चपाती, डांगरापासून चपाती कशी बनवायची आणि खूप हेल्दी रेसिपी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी अगदी डीप फ्राय नाही आहे, तर आपण तव्यावरती भाजून ही अगदी हेल्दी रेसिपी बनवणार आहोत. इथे मी डांगर घेतलेला आहे. डांगराच्या अशा पाठीमागच्या साईडचे जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. इथे 1.5 ग्लास पाणी मी कुकरमध्ये टाकलेलं आहे आणि हे डांगर मी इथे शिजवून घेणार आहे. शिजल्यानंतर आपल्याला असं एखाद्या रुमाल असेल किंवा एखादं पातळ कापड असेल त्याने असं पिळून घ्यायचं आहे. पिळून झालेलं आहे आपलं डांगर, बघू शकता तुम्ही गरम आहे. तर हे पाणी पिळून झाल्यानंतर देखील यामध्ये पाण्याचा अर्क राहतो. तर इथं मी एवढ्या डांगरासाठी 2 वाट्या इथे मी गूळ घेतलेला आहे. डांगर आपलं साधारण मोजून जर धरलं तर 3 वाट्या डांगर झालेला आहे. तर त्यासाठी इथे मी 2 वाट्या गुळाचा वापर केला आहे. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी इथं 3 वाट्या घेतलेलं आहे. आपल्याला अजिबातही पाणी न टाकता हे पीठ मळून घ्यायचं आहे. जरासं मीठ टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत आपल्याला हे पिठाचा निब्बर गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ मळत राहायचं आहे. म्हणजे 3 वाट्या पीठ आता मी टाकलेलं आहे, तरी देखील डांगरामध्ये पाणी असल्यामुळे आपल्याला पीठ आणखी घ्यावं लागणार आहे. तर असं करून मिक्स करून घेतल्यानंतर आपण अशा पद्धतीने चिकटनं आपलं जे पीठ आहे ते एकदम चपाती बनवतो त्यापेक्षाही जरासं घट्ट असलं पाहिजे. तर इथं मी चौथी वाटी देखील पीठ घेतलेलं आहे आणि मी इथं ॲडजस्ट करून बघत आहे की हे पीठ मळून होत आहे की नाही. तर चिकटपणा नसला पाहिजे, पीठ असं एकदम छान मऊसूद झालं पाहिजे, ज्याच्या आपल्याला चांगल्या प्रकारे चपात्या लाटता आल्या पाहिजे. तर हे एकदम एकजीव करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. जितकं आपण इथे मळून घेणार आहोत यामधला गूळ, उकडलेलं डांगर आणि गव्हाचं पीठ एकदम मिक्स होणार आहे. तर अशा पद्धतीने मला पूर्ण जे पीठ लागलं आहे, इथं मी 6 वाट्या पीठ वापरलेलं आहे. गव्हाचे पीठ 6 वाट्या, गूळ 2 वाट्या आणि डांगर जर मोजलं तर 3 वाट्या असं डांगर माझं भरलेलं आहे. तर इथं आता तेलाचा हात लावून पीठ चांगलं मऊसूद बनवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीनं छान असं पीठ हे मळून झालेलं आहे. तर आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. हे कशावरून कळणार आहे, तर आपल्या हाताला हे पीठ अजिबात देखील चिकटणार नाही आहे. अशा पद्धतीने आपलं हे पीठ झालेलं आहे असं आपल्याला समजणार आहे. तर बघा, अगदी हाताने देखील आपल्याला हे पीठ असं एका साईडने घेता येणार आहे. तोडलं तरी आपल्या हाताला चिकटणार नाही आहे पीठ. तर अशा पद्धतीने मऊसूत आपल्या पिठाचा गोळा तयार झाला आहे. हे बघा, एका हाताने जरी घेतलं तर ॲटोमॅटिक त्याचा लाडू बनतो. अशा पद्धतीनं हे पीठ माझं मळून झालेलं आहे, म्हणजे आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. तर आपण याला ठेवणार आहोत 10 मिनिटं भिजवायला. त्याच्यानंतर आपण याच्या चपात्या करून घेणार आहोत. अगदी पौष्टिक अशा ह्या चपात्या आहेत, पण एक लक्षात घ्यायचं, ही चपाती केल्यानंतर तुम्ही गरम आहे तोपर्यंतच ही चपाती खायची आहे. त्यानंतर ही चपाती चपातीमध्ये जरासा कडकपणा येतो आणि ही खायला चांगली लागत नाही. तर तवा मी तापवायला ठेवला होता. आता मी इथे छोट्या छोट्या चपात्या करून घेत आहे. आणि आणखीन एक ट्रिक जी सांगायची आहे ती गूळ जी आहे ती तुम्हाला किसून घ्यायचा आहे. गुळाचे खडे अजिबात आले पाहिजे नाही आहे. तर गुळाचा खडा आल्यानंतर चपाती जी आहे ती मध्येच जी गुळाचे बुडबुडे असतात ते निघायला लागतात. जशी तुम्ही ही चपाती बघू शकता, माझ्याकडनं एखादा खडा जो आलेला आहे गुळाचा तो आलेला आहे, त्यामुळे चपातीमध्येच अशी गूळ आहे तो भाजल्यानंतर असा फुटून निघत आहे. तर त्यामुळे गूळ हा तुम्ही एकदम किसून घ्यायचा आहे. तर मी पूर्ण गूळ किसून घेतला होता, तरी देखील एखादा खडा माझ्याकडनं आला आहे. तर ही जी चपाती लाटली आहे खूप छान झालेली आहे. हिच्यामध्ये अजिबात देखील खडा गुळाचा आलेला नाही, एकदम बारीक मौसूद असा चपाती ही झालेली आहे आणि दिसायला देखील खूप छान दिसत आहे. तर ही हेल्दी रेसिपी तुम्ही याऐवजी तुम्ही याच्या डांगर घाऱ्या देखील बनवू शकता. गव्हाचं पीठ आहे हे, तुम्हाला पुऱ्या बनवून तेलात तळायचं आहे, ती देखील एक छान रेसिपी होऊ शकते, पण ही एकदम हेल्दी आहे. आणि लक्षात घ्यायचं आहे की ही रेसिपी तुम्हाला गरम असतानाच खायची आहे. आणि जर तुम्हाला माझ्या डांगराच्या चपात्या कशा वाटल्या, रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.